हितनी स्वराज्य भावे हितो श्रींची इच्छा या प्रेरणेनच छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या आबासाहेबांनी या स्वराज्याची स्थापना केली या स्वराज्याच्या रक्षणार्थ छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांच्या हत्येचा सूड घेण्यास आपल्या शमशिरीत किती आतुर आहेत हे, हे आपण जाणतो आमचे धनी छत्रपती राजाराम महाराज आता नाहीत आज महाराणी येसुबाई साहेब आणि शाहूराजे इथे असते तर शाहू शाहूराजेना छत्रपती पदाची सूत्रे सोपवली असती पण आपलं दुर्दैव मोगली कैदेत त्यांना अडकावं लागलंय औरंगजेबाच्या कैदेतून त्यांची सुटका होईल असं चित्र आता तरी दिसत नाही म्हणूनच आता स्वराज्याचे छत्रपती असतील राजाराम महाराजांचे पुत्र शिवाजी आता हेच आपले छत्रपती आज आमचे शिवाजी राजे आजार जरी असले तरी त्यांच्या जागी आम्ही स्वतः शत्रूशी दोन हात करू आहे स्वराज्य रक्षणात आपली आहुती दिलेल्या प्रत्येक मराठी आमचं आमच्या जीवात जीव असे पर्यंत हे स्वराज्य अखंड राहील आणि स्वतंत्र राहील जगदीश्वराची कृपा आपल्यावर आहेच शिवछत्रपतींनी शिकवलेला गणिनी गवा आपल्याकडे आहे संताची धनाजी सारखे सेनापती आपल्याकडे असताना आपल्याला कसली फिकीर रामचंद्र पंत त्यांचा सल्ला आणि तुम्हा सगळ्यांची साथ आम्हाला सहकार्य करेलच तेव्हा चिंता कसली तो औरंग्या आपलं स्वराज्य गिळायला आलाय मराठ्यांच्या उसळत्या रक्तात गुलामगिरीला उठून लावण्याची काय ताकद आहे ती मराठ्यांचा स्वराज्य संपवायचं त्याचं स्वप्न थोडीच मिळवूया